भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पार्थिवावर शुक्रवारी सायंकाळी दिल्लीमध्ये त्यांच्या मानसकन्येच्या वतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. अटलजींनी नाशिकच्या एका प्रकरणात सिन्नरला भेट दिली होती. या भेटीच्या आठवणींना SCN न्यूजचे प्रतिनिधी शंतनू कोडे यांनी तयार केलेल्या व्हिडिओमधून पुन्हा एकदा उजाळा मिळाला.
सर्व भारतीयांनी 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला. सायंकाळ होते न होते तेच एक बातमी येऊन धडकली. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची प्रकृती चिंताजनक असल्याची आणि या बातमीनंतर सर्वांचाच काळजाचा ठोका चुकला. हे 24 तास संपूर्ण भारतीय कधीच विसरू शकणार नाहीत. 16 ऑगस्टला सायंकाळी 5:05 जे व्हायला नको होतं तेच झालं. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी ज्यांनी आपल्या जीवनाच्या लढाईत अटल राहायला हवं होतं ते कालवश झाले. अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या 94 वर्षाच्या कार्यकाळात 6 दशकं ही समाजकार्यासाठी घातली. या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी अनेक शहरांना भेटी दिल्या, त्यापैकीच सिन्नर एक. सिन्नरचे पद्माकर गुजराती जे भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्या निवासस्थानी देखील अटल बिहारी वाजपेयी यांनी भेट दिली होती. यानंतर सिन्नरमध्ये एक चौक सभा देखील घेतली होती. या संपूर्ण घटनेचा आढावा आपण या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
अटलजी सिन्नरमध्ये आले त्यावेळेस मला त्यांचं स्वागत करण्याची संधी मिळाली. त्यांच्याबरोबर गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांचं बी स्वागत करण्याची संधी मिळाली.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं काल संध्याकाळी 5 वाजता एम्स रुग्णालयामध्ये दुःखद निधन झालेले आहे. त्यांच्या निधनाने केवळ पक्षाची नव्हे तर संपूर्ण देशाची हानी झालेली आहे आणि फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक शिष्य घडवले. नावच घ्यायचं ठरलं तर माननीय गोपीनाथराव मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील. प्रमोद महाजनांना तर प्रति अटलजी म्हटलं जायचं. त्यांनी प्रमोद महाजनांवर ही फार मोठी छाप अटलजींची होती आणि माझ्या मनात त्यांच्याविषयी दोन कवितेच्या ओळी जागृत झालेल्या आहे, त्या मी आपल्यापुढे पेश करतो. शत्रूच्याही छावणीमध्ये आदर होता, स्नेह होता, माणसासारखा दिसणारा तो ईश्वराचा देव होता.
18 एप्रिल 1986 साली सिन्नरला सरकारी दवाखान्याजवळ पाणी दुष्काळी परिस्थितीसाठी सिन्नरला अटलजी आले. त्यांनी बारगाव पिंपरी या गावाला भेट दिली आणि सिन्नरला त्यांची सभा सरकारी दवाखान्याजवळ झाली. त्यामुळे सभेमध्ये अटलजींनी नाशिकला निघणारा आपला रामरथ त्या वर्षी 1986 साली रामरथाला वाकडी बारव जवळ समाजकंटकांनी दगडफेक केल्यामुळे रथ तिथं आपल्याला सोडून द्यावा लागला.
त्या संदर्भात सरकारी यंत्रणेने कुठला निर्णय घेतला नाही. त्यांनी सांगितलं की हा रथ तुम्ही आता इथून हलवा, ही मिरवणूक निघणार नाही असा सांगितल्यामुळे भाजपचे तत्कालीन बंडोपंत जोशी, गणपतराव काठे, सुहास फरांदे इत्यादींना अटक झालेली होती आणि त्यांना सिन्नरला जेलमध्ये ठेवलेलं होतं. मग अटलजींनी सिन्नरला जेलमध्ये त्यांची भेट घेतली आणि भाषणामध्ये अटलजींनी सांगितलं की मी आता धुळ्याच्या दौऱ्यावर जात आहे आणि 26 तारखेपर्यंत मी धुळ्याहून परत येणार आणि 27ला जर या रथाला जर परवानगी दिली गेली नाही सरकारकडून तर 27 तारखेला अटल बिहारी वाजपेयी हा रथ ओढणार आहे, याची सर्वांनी संबंधितांनी त्याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीने सिन्नरला झाल्यावर सरकारने निर्णय घेऊन त्याच दिवसामध्ये निर्णय घेऊन दुसऱ्या दिवशी सन्मानाने सिन्नर नाशिकला ती रामरथाची रथयात्रा निघाली.
माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा संपूर्ण जीवन प्रवास जर केवळ 4 ओळींमध्ये जाणून घ्यायचा ठरला तर आजच्या सोशल मीडियात फिरत असलेल्या या 4 ओळी त्यासाठी पुरेशा ठरतील. त्यामध्ये असं मेन्शन केलं आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचा जेव्हा जन्म झाला त्यावेळी आपला भारत देश पारतंत्र्यात होता. ज्यावेळी त्यांनी समाजकार्याला सुरुवात केली त्यावेळी त्यांचा पक्ष नवीनच होता, तो धडपडत होता. पण आज जेव्हा ते 94व्या वर्षी हे जग सोडून गेलेत त्यावेळी त्यांच्या पाठीवर त्यांच्या पक्षाची व्यक्ती आज राष्ट्रपती म्हणून विराजमान झाली आहे. उपराष्ट्रपती देखील आहे, मोदींच्या रूपाने पंतप्रधान देखील आहे. या व्यतिरिक्त 22 मुख्यमंत्री आणि 30 राज्यपाल अशी मोठी संपत्ती ठेवून अटल बिहारी वाजपेयी कालवश झालेत. या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना भावपूर्ण आदरांजली.